आत्ता आपण सकाळी, आज तारीख आहे 27 जुलै 2025, सकाळचे 7 वाजून 45 मिनिटं झालेत. आत्ता आपण लोटे MIDCमध्ये आहोत. आपण सकाळी विजयदुर्ग किल्ल्यावरून निघालो होतो पहाटे 4:30ला. आपल्याला जायचं आहे तापोळा महाबळेश्वर. तर मधून हा रघुवीर घाट घाटमार्गे जाण्याचा मार्ग आहे. तर आपण परशुराम घाट चिपळूण पास केल्यानंतर परशुराम घाट पास केल्यानंतर साधारणपणे 3-4 किलोमीटर पुढे आलं की आपल्या राईट साईडला गोंदे आवाशी नावाचं गाव लागतं, त्याची कमान लागते. त्या कमानीमधून आत आलं की आपण सरळ 5 किलोमीटर सरळ पुढे गेलो की आपण जातो खोपी या गावात. आणि त्यानंतर आपण तसंच पुढं उचाट, आरवा, शिंदी, रघुवीर घाटामार्गे आपण खेड खेड चिपळूण असं हे प्रवास करून पुढं आपण वरती येतो. आणि मग आपल्याला पुढं वरती लागतं आपल्याला याचा आपला तापोळा महाबळेश्वर इकडे जाण्याचा रस्ता लागतो आपल्याला. तर हे इकडून येण्याचं कारण की असं महाबळेश्वर चिपळूण मार्गे सुद्धा रस्ता आहे, परंतु तो रस्ता थोडासा जास्त किलोमीटर वाढतं आणि तो रस्ता पण थोडा लांब होतो रनिंग. आणि खेडच्या रेल्वे स्टेशनपासून सुद्धा रघुवीर घाटात जायचा रस्ता आहे, परंतु आता आपण इथून समजा एक 20-25 किलोमीटर पुढे गेलो आणि तिथून परत मग त्या खेड मार्गे परत आपण खोपीमध्येच येणार. त्यापेक्षा हा अलीकडूनच शॉर्टकट आहे, तो डायरेक्ट खोपीमध्ये निघतो आणि खोपीमधून पुढं तिथूनच आपला रघुवीर घाट चालू होतो. आणि तो सरळ दरेमार्गे आपल्याला त्या याच्यावरती जिथं आपल्याला फेरीबोट लागले जातात त्याला यांच्या ग्रामीण भाषेमध्ये फराटे असं म्हणतात. त्या ह्याचं नाव काय सांगितलं ते वाढवणी काय?
चिपळूणच्या पुढे 15 किलोमीटर आलात ना.
ओके, हां.
गुंदे आवाशी फाट्यावरून आत शिरायचं.
अच्छा.
राईटला, हायवेवरनं राईटला.
आता मी खालून येणार आहे, सिंदूरकडून येणार आहे सर.
हा, मग सिंधुदुर्गातून आलं की तुम्हाला चिपळूण पहिलं लागणार.
अच्छा, हां.
चिपळूण लागेल, शेवटचा स्टॉप चिपळूण मोठी सिटी लागेल तुम्हाला.
ओके, हां.
चिपळूण आला की परशुराम घाट लागेल.
अच्छा.
परशुराम घाट चढून आला की वर 3 किलोमीटर गेला की उजव्या साईडला गुंदे आवाशी फाटा लागेल.
गुंदे आवाशी, ओके, हां.
हा, गुंदे आवाशी फाट्यावरून 4-5 किलोमीटर सरळ सरळ यायचंय पुढे.
हां.
खोपीला, खोपी गाव.
ओके, हां.
खोपी गाव.
हां.
आणि खोपीवरून रघुवीर घाटनी वरती यायचं.
अच्छा.
खोपीवरून रघुवीर घाट, खोपीवरूनच सुरुवात होतो रघुवीर घाट.
अच्छा.
हा, रघुवीर घाटाने आला की सरळ लागला तो पूर्ण उचाटपर्यंत तुम्हाला कच्चा रोड लागेल थोडासा.
अच्छा. अच्छा.
म्हणजे फोर व्हीलर व्यवस्थित जाते.
अच्छा.
हा, तिथून उचाटवरून पूर्ण दर्यापर्यंत तुम्हाला डांबरीकरण आहे.
अच्छा. तरी हे तापोळा ते खालून चिपळूण हे किती अंतर बसतं तरी साधारणपणे?
हा. तुम्हाला एक अर्धा आणि एक दीड, दीड पावणे 2 तास लागतील, दीड पावणे 2 तास.
म्हणजे साधारण 1700 किलोमीटर आहे.
हो, 80 किलोमीटर आहे.
अच्छा, आणि रस्ता चांगला आहे?
एकदम चांगला आहे.
अच्छा अच्छा. आणि दुसरी गोष्ट
थोडंसं मधलं ऐका, कसं होतं, तुम्ही असं उलटं जाणार ते खूप लॉंग कट होतं.
हां हां हां, बरोबर ना.
हे खूप हे 80 किलोमीटर तुम्हाला तिकडून 150 175 किलोमीटर होईल.
अच्छा अच्छा. म्हणजे हे तापोळ्याच्या
तर हे थोडासा मधला पीस. हां हां.
वरती रस्ता निघतो का हा?
तापोलीच्या नदीच्या अलीकडे निघतो, तराफ्यातनं पलीकडे व्हायचंय तुम्हाला.
अच्छा, तिथं चरापे चालू आहेत का असं म्हणतो मी आता?
हो, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. 10 ते 5 चालू आता.
हां, कारण ते ह्या ब्रिज जवळचे चरापे बंद आहेत म्हणून म्हटलं, जिथं काम चालू आहे ते.
नाही नाही नाही, गाडवलीत जायचं तुम्ही. गाडवलीतला तराफा चालू आहे रोज.
अच्छा,
हां.
म्हणजे आता आम्ही जे ते घाटमार्गे शेवटचं गाव गाडवली तिथं जायचं.
गाडवलीत गेलात की तिथे तराफा लागायला जागा आहे. तिथे तुम्ही गाडी, बाईक, फोर व्हीलर काय असेल ते टाकलात की तापलं तुम्हाला सोडणार.
ओके Okay okay okay. ते साधारणपणे चार्जेस काय असतात त्याची काय कल्पना आहे?
फोर व्हीलरचे काय ते 250-300 रुपये घेतात, 250-300.
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके.
हां हां.
ते अंतर जास्त आहे का ते नदीमार्गे?
नाही, 600-700 मीटर.
अच्छा अच्छा. मग त्यासाठी एवढा चार्ज घेतात का म्हणून म्हटलं.
हो हो, 250 रुपये घेतात.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे इकडलं आपलं टोटल तरी किती अंतर वाचतं म्हणायचं आपण जे सगावून येतो ते?
हां, 30 किलोमीटर.
अच्छा अच्छा, 30 किलोमीटर. अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
होय होय.
मग मी काय करतो, मग मला एकाने सांगितलं की खेड स्टेशन पासून तुम्हाला रघुवीर घाट लागतो, ते मग तो पत्ता.
खेडला गेला हो, खेडवरूनच तर, पण हा तुम्हाला मधला मी शॉर्टकट सांगितला. खेडला आला की तुमचे 25 किलोमीटर वाढलं बरं.
अच्छा, तो पुढे राहिला खेडचा.
हां, खेडला गेलात ना तर खेडला यायच्या
हां.
दादा, मला रघुवीर घाटाला जायचं, खोपीला हाच रस्ता चांगला आहे?
सरळ सरळ. होय, चांगलं आहे.
का प्लेअर तिथं पुढं.
करू का? करू का?
हां, कर बरं.
अगोदर बरोबर खेड.
बुंदे आवाशी फाट्यावरून आपण आतमध्ये आल्यानंतर खोपीकडे जाण्याचा जो रस्ता आहे तर 2-1 किलोमीटर आतमध्ये आलं की छोटा गावचा रस्ता चालू होतो, त्याच्यामध्ये एकच गाडी बसती. रस्ता आखूड आहे, अरुंद आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं सावकाश जावं लागेल. पण हा डायरेक्ट रस्ता रघुवीर घाटाच्या मुख्यावरती जाऊन थांबतो, त्यामुळे इकडून कोणी येणार असेल तर ह्या मार्गाने येऊ शकता. पण घाटामध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, फक्त BSNLला रेंज आहे, त्यामुळे त्याप्रमाणे सगळी उपाययोजना करून यावं जे कोणी येणार असेल ते. माझ्यासाठी पण हा पहिल्यांदाच मार्ग आहे, कारण मलाही रस्ता हा जाणून घ्यायचा होता. आपण पाहू शकताय आता आपण खाली खोपीमध्ये पोहोचणार आणि खोपीमधून मग आपल्याला रघुवीर घाट चालू होणार. गावचा रस्ता असल्यामुळं साहजिकच एकच गाडी बसला असा रस्ता आहे. सर्व जंगल आहे आणि याच्या पुढचा तर परिसर पूर्ण सह्याद्रीचा व्याघ्र प्रकल्पाच्या रांगेमधला प्रकल्प आहे. जे रघुवीर घाट आपण जो चढून दऱ्यामध्ये जो पोहोचणार आपण, जे आपले माजी मुख्यमंत्री त्यांचं गाव आहे ते. हा जो आपण रस्ता पाहता, आपण खेड मार्गे आला असतो, तर खेडच्या रेल्वे स्टेशन जो रस्ता आला असतो तो हा खेड मार्गे आला असता. आणि आता आपण मधून आल्यामुळं आपला हा रस्ता स्किप झाला आणि आता आपण इथून राईट मारून आता रघुवीर घाटाकडे आपण मार्गक्रमण करणार. इकडे नेटवर्कचा खूप इश्यू आहे, त्यामुळे इकडे प्रवास करताना शक्यतो रात्री कुणीही प्रवास करू नये, कारण हिंस्त्र प्राण्यांचा वावर या घाटामध्ये या परिसरामध्ये असतो, कारण तो व्याघ्र प्रकल्प आहे.
Continue on Khed Khopi Road for 4 kilometers.
त्यामुळे तेवढी काळजी घ्या, उजेडातच जावा आणि सर्व माहिती जाणून घेऊन त्यानुसार मार्गक्रमण करा. आता आपण खोपी इथून अजून 4 किलोमीटर आहे. तरी आम्ही आमचे जे मित्र होते ते मगाशी मी कॉल रेकॉर्डिंग ऐकलं, ते पोलीस पाटील आहेत त्या गावातले, आमचे एक मित्र महाबळेश्वरचे पोलीस पाटील, त्यांना विचारलं, मग त्यांनी यांचा कॉन्टॅक्ट दिला, त्यांनी माहिती घेतली, पूर्वकल्पना घेतली, कारण तो रस्ता चांगला आहे पण तिथे दड वगैरे कोसळत असते, त्याची पूर्वकल्पना घेऊनच मग ह्याप्रमाणे मार्गक्रमण केलेलं आहे. आणि तरी आम्ही नेटवर्क इश्यू असल्यामुळं विचारत विचारत आम्ही मार्गक्रमण करत आहोत. त्यामुळे लक्षात घ्या, हा रस्ता चांगला आहे, फक्त रात्रीचा प्रवास कोणी करू नका ही विनंती. आता आपला खरा रघुवीर घाट सुरू झालेला आहे.
Take the next left.
मगाशी जी तुम्हाला गावाची नावं सांगितली ती आता आपल्याला गावं पुढे लागतील. इथं रेंज मुळीच नाही, थोड्या अंतरावर त्यात आपले रेंज जाईल. आयडिया रेंज नाही, फक्त BSNL आहे. त्यामुळे ह्या सगळ्या बाबीची काळजी घ्या आणि त्याप्रमाणे मार्गक्रमण करा.
Continue for 61 kilometers.
साधारणपणे तापोळ्यापर्यंत हा रस्ता 65 किलोमीटर आहे असं दाखवत आहे. म्हणजे आपल्याला जिथं जायचं आहे काच बसवायला, जो तापोळा आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा जो ब्रिज होता त्याचं काचेचा ब्रिज, त्याचं काम आहे. तिथं टॉवर क्रेन आहे, त्याची आपल्याला काच बसवायची. ते टॉवर क्रेन साधारणपणे 10 मजली वर एवढ्या उंचीवरती आहे, आपल्याला तिथं जाऊन ते काच बसवायचे आहे. त्यासाठी आपण आता इकडून पुण्याला चाललो आहे. म्हटलं तर हा रस्ता आपल्याला एक्सप्लोअर करायचाच होता, तर म्हटलं जाऊ, माहिती पण आपल्याला होईल, आपल्याही ज्ञानात जरा भर पडेल आणि नवीन रस्त्याने आपल्याला चालल्याचा थोडा अनुभव येईल म्हणून निघाले. पण हा रस्ता एकदम निर्मनुष्य आहे, त्यामुळे इकडून येताना काळजी घ्या मित्रांनो आणि त्याप्रमाणे तुम्ही मार्गक्रमण करत जावा. धन्यवाद.
आता हा खरा घाट चालू झालेला आहे, आपण पाहू शकता. दाट धुका आहे. आपल्याला अजूनपर्यंत एक सुद्धा गाडी पास झालेली नाही चारचाकी. आपण एकटेच या मार्गावरती आहोत. तुम्ही याचा विचार करा, हा किती निर्मनुष्य रस्ता आहे 65 किलोमीटरचा तापोळ्यापर्यंत. दाट धुका आहे, बाजूला निसर्गरम्य वातावरण आहे आणि सह्याद्रीच्या रांगेमधून आपण प्रवास करतोय. थोडासा रस्ता खराब आहे, पण बाकी पुढे रस्ता चांगला आहे असं मला स्थानिकांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. फक्त दरड कोसळले तर बाकी काय प्रॉब्लेम नाही. दिवसा तर तुम्ही इथं प्रवास करायला, रात्रीचं खूप मुश्किल आहे, कारण प्राण्यांचा वावर असतो या रस्त्यावरती आणि आपत्कालीनमध्ये काही मदत मिळेल याची अपेक्षा खूपच कमी आहे. पाहू शकता आपण आता आपण डोंगराच्या माथ्यावर आल्यामुळे पावसाचं आगमन झालेलं आहे, धुकं पण आलेलं आहे.
हा चला.
आपण पाहू शकता पाऊस चालू आहे जोरात. ते धबधबे कसे कोसळत आहेत, निर्मनुष्य वस्ती आहे. लक्षात ठेवा, या मार्गाने प्रवास करताना आपल्या गाडीमध्ये एक अतिरिक्त टायर असावा स्टेपनी म्हणून, कारण काही होऊ शकतं. धुका आहे आणि धुक्यामध्ये पाऊस आहे, त्यामुळे थोडंसं चालवताना विजिबिलिटीचा प्रॉब्लेम होतो, थोडं सांभाळून घ्या. आमच्याकडे काय ड्रोन नाही किंवा आमच्याकडे काय DSLR नाही, आम्ही काढणार आपलं आमचा फोन आहे ते ना. ते बघा धबधबे कोसळणारे, निर्मनुष्य वस्ती आहे.
मोठ्यानं बोला, आवाज जातो का कॅमेरा? एवढा हळू बोलला लागला. थांबू ना तुम्ही, जाऊ द्या म्हणजे फक्त.
आता मध्यंतरी एक दोन ठिकाणी दरड कोसळलेली आहे, त्यामुळे आपल्याला खूप जपून जावं लागणार आहे. अजून तरी आपल्याला एक सुद्धा गाडीतून पास झालेली दिसत नाही.
तारू काय झाले बघ.
आता आपण फॉरेस्ट एरियामधून आपण निघालेलो आहे. व्याघ्र प्रकल्प आपण पाहू शकताय.
कासाट निसर्ग.
बामनोली.
आत्ता महत्वाचा घाट चालू झाला, सगळ्यात डेंजर.
आता ही एकदम
एकदम म्हणजे एकदम
डार्क धुकं वगैरे आपण पाहू शकतो इथे बघा. ही एकदम जंगल चालू झालं बघा आता आपण व्याघ्र प्रकल्पाचा. तिथं मला एवढं जे अंधार बघून बघू शकता आपण, खाली सूर्यकिरण सुद्धा खाली एवढा अंधार आहे इथं. माझी बघूनच फाट लागले इथं. आता पुढे रस्ता कसा असेल, रिस्क घेऊन आलो, आता बघू काय.
किती तर गाडी गेली पण वाटलं की रोड हातला बरं.
रस्ता बरोबर आहे का? ते मला वाटलं आलंय, कारण एवढा रस्ता खराब कसं काय? ते पोरगा आलता तो रस्ता मोठा होता, फॉरेस्ट असल्यामुळे थोडासा
करू पण शकत नाही मग.
तिथंच रस्ता एंड झाला ना तिथं तो.
हो, असं रस्ता मग कुठं वाया लागला.
कारण एका युट्यूबरच्या व्हिडिओमध्ये बघितला होता, अरे तो तर बाईक घेऊन आलता एकटाच. आयला इथं आपण कारमध्ये येतो का आपल्याला सुरक्षित वाटण झाले. हे आपण पाहू शकता मित्रांनो, किती निर्मनुष्य हा रस्ता आहे. आयला इथं माझं हे एकटं बघून आणि हे रस्ता बघून माझ्या कपाळाचा आकारच बदलला. कदाचित एखादा प्राणी दिसण्याची शक्यता आहे आपल्याला, बघूया आता. आपण तो चाललेला आहे. आता मगाशी पहा मित्रांनो, आपण तो दाट रस्ता होता अरुंद, आता हा थोडासा मोठा रस्ता आहे. हा पूर्ण वन खात्याच्या याच्यातून हा रस्ता आहे. आता थोडासा प्रकाश पडला बा. वनाधिकाऱ्यासनी वाटायची काय तस्करी करायला आली काय, कारण बरोबर ना, व्याघ्र प्रकल्प आहे आणि एकदम सेन्सिटिव्ह झोन आहे ना हा. तरी पण रस्ता इथनं गेला मला असं वाटतं, हा म्हणजे गावकऱ्यांना जाण्यासाठी, जिथे गावकर राहणार आहेत त्यांच्यासाठी केला, पण पक्का रस्ता करायला पाहिजे होता त्यांनी. पण पक्का रस्ता केला की लोक माज करणार, हॉर्न वाजव, कुठं काय कर, कचराच कर, हे उपद्रव करणार. मानवासारखा उपद्रवी माणूस प्राणी कुठलाच नाही. मुख्य प्राणी असले काय करत नाहीत, त्यांना जे निसर्गचक्र दिले त्याप्रमाणे ते चालतात. मानव असा आहे की त्याला निसर्गचक्र कुणाचं काय घेणं देणं नसते, आपला फक्त आणि फक्त आपला स्वार्थ. अजून आपल्याला 2 वाजून 15 मिनिटं ह्या रस्त्याने प्रवास करायचा आहे. अजून 53 किलोमीटर बाकी आहे. परत कसा रस्ता आला वाटतं. कोण माणसं आपल्याला दिसतेच का नाही या रस्त्याला? त्या आईला
घर बंद बांधायला.
आता आपण शिंदीगाव पास करून पुढे आलो आहे. हा रस्ता प्रस्तावित मंजूर आहे, रस्ता मोठा होणार आहे, परंतु आता पावसामुळे याचं काम ठप्प आहे. तर पाहू शकता बऱ्यापैकी वाड्या वस्त्या आहेत. आता रघुवीर घाट पास करून आपण आलेल्यावरती माथ्यावरती आता सगळे सपाट रस्ता आहे. पुढे आपले माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा बंगला आपल्या पुढे लागेल दरेगावात, तोही आपण याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करू. रस्ता थोडासा आपला तिथंपर्यंत खराब आहे, तिथून पुढे डांबरे असं मी स्थानिकांना आता विचारलं, पण त्यांनी आपुलकी बघा, ते आपल्या परिचयाचे नाहीत किंवा काय नाहीत, त्यांना आपण पत्ता विचारला, त्यांनी व्यवस्थित आपलं मार्गदर्शन केलं आणि कुणाला विचारलं, त्यानंतर ते म्हणले चहा वगैरे घेणार का, म्हणजे बस. म्हणजे हे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांचं हे वैशिष्ट्य आहे, माणुसकी. भले तुमची ओळख नसू ते पाळख नसू ते काय नाही, त्यांनी चहा विचारला, आपण गेलो नाही तर भागलं का, पण त्यांचा मनाचा मोठेपणा किती महत्वाचा आहे. ते बघू शकतो पाणी कसे असेल, पातला पाणी वगैरे साठलंय. हे काय तर दिसतंय हे मला काय माहीत नाही, छत्रीसारखं लावलंय, नेटवर्क जागा काय मला माहीत नाही.
काय आपण करावं
हे बघा, किती मस्त वातावरण. मी तेच म्हटलं, रस्ता हा करणं आवश्यक आहे, कारण इथं वाड्या वस्त्या आहेत, लोक राहायला तिथं. किती उंच उंच डोंगर आहेत, त्यावरती धुक्याची चादर आलेलं आहे. हे वाहणार संत पाणी, हेच एक्सप्लोअर करायचं होतं आपल्याला, कारण आपलं कसं दिवसभर कामाच्या व्यापातून फक्त ठिकाण रस्ता हे केलं, म्हणलं थोडंसं निवांत ह्या रस्त्याने जाऊ, अनोळखी रस्त्याला भटकू. जसं उन्हाळ पिक्चरमध्ये सुपरस्टार पद्मविभूषण अशोक सराफजी म्हणले की उन्हाळा रस्त्यामध्ये डायलॉग आहे, अनोळखी रस्त्याला भटका फिरा, त्याप्रमाणे आपण हा
एकूण 8 दिवस.
मस्त पिक्चर आहे एक उन्हाळ दिवस. नेहमीच्या आपल्या कामाच्या व्यापातून व्यस्त ह्याच्यातून एक दिवस आपण स्वतःसाठी काढा आणि अशा अनोळखी रस्त्यावरती भटका, किती मस्त वातावरण आपण पाहू शकता. तिथे काही ठिकाणी जंगल तो वृक्षतोड केलेलं आहे, त्यामुळे ती डोंगर बघा किती बोकड दिसत आहे वृक्ष नसल्यामुळे तिथं. म्हणजे उद्या हा रस्ता आता ते ब्रिजचं एकदा काम झालं की तापोळा तो सातारा जिल्ह्यावरती जो ब्रिज आहे की हा रस्ता डांबरी होणार आणि इथून पर्यटनाला चालना मिळणार, इथून पर्यटकांची ये जा होणार. म्हणजे दुर्लक्षित आणि अपरिचित होता निर्मनुष्य रस्ता तो लोकांनी गजबजला होणार, परंतु लोक येणार आणि कचरा करून जाणार, ती लोकांची वृत्तीच खराब आहे.
निसर्गाचं सौंदर्य ते जपणार नाहीत किंवा त्याचा फक्त आस्वाद घेणार नाही, तर त्याची राख रांगोळी पण करून जाणार. परत इकडे प्लॉटिंग पडणार, लोक जागा घेणार, म्हणजे ते निसर्गाचं काय राहत नाही हो, त्यामुळं स्वारस्य. आता आपण पाहू शकता, आपण आता आरव गावामध्ये आहोत. हे बघा किती निसर्गरम्य वातावरण आहे. पावसाळ्यामध्ये जे आपलं सह्याद्रीचं जे सौंदर्य आहे ते पावसाळ्यामध्ये पाहण्याजोगं आहे. वरून कोसळणारे धबधबे, वरून येणारा पाऊस, अचानक येणार धुकं आणि जे आपले सह्याद्री जे आपले हिरवागार शालू पांघरते ते म्हणजे अनन्यसाधारण आहे पाहण्यासारखं ते. काय झाडी, काय डोंगर, काय धबधबे, काय पाऊस, ओके मध्ये आहे सगळे. तर नदीला पूर आले ना, कशी येऊ, कशी येऊ. I I ग, डंपर आपला कसं आहे डंपरच. गाडी आपल्याला सर्व्हिसिंगला 2 महिन्यात आपल्या गाडीचं रनिंग पहा 10,570, म्हणजे पुण्यापर्यंत जायचं तर हे 10,700 650 होते. आता सर्व्हिसिंगला सोडायचं त्याला गेला गेला पहिली सर्व्हिसिंग आहे. 2 महिन्यात ब्लॅक पॅन्थरचा पिट्टा पाडलाय नुसतं, रोज इकडं रोज तिकडं, रोजचं 600 800 1000 किलोमीटर रनिंग होतं आपलं. काही असं पोटा पाण्यासाठी जावं लागतं इकडं तिकडं लोकांच्या बांधाला, लांब लांब असतं काम. हे आपण बघू शकता रस्त्याचं काम चालू आहे. यांनी दगड GSB टाकून ठेवले, ती आता उखडले, त्याला प्रेस केलं नसल्यामुळे रोलरनं गाडीच्या टायरला घोडा लागायचं काम आहे ते. हे असला रस्ता असला काय बघा ना, ठिकठिकाणी दगड उघडले, एखादी कपरी घुसली टायरमध्ये कवटलं पडायचं ते. हे काय पाणी जायला प्रवाह मार्गच केला नाही का ह्यांनी जायला, सगळं पाणी रस्त्यावर.
टकडे पिपडी टपडे पिपडी टा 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 टा. परत जंगलचा रस्ता सुरू झालेला आहे. आता आपण परत जंगलच्या रस्त्याने निघालेलो आहोत. आपण पाहू शकताय रस्त्याची दुरावस्था. हा रस्ता आता त्या नवीन जो काचेचा ब्रिज करणार आहे त्याला हा जोडला जाणार आहे आणि पर्यटकाला चालना देणार आहेत. म्हणजे आता वाहतूक लोक इकडूनही जाऊ शकतात, चिपळूणला वगैरे कोकणात उतरू शकतात, साताऱ्यावरून, बामनोली, तापोळ्यावरून. त्यासाठी हे सगळा घाट घातलेला आहे. पण विकासाला चालना मिळाली पाहिजे हे बरोबर आहे, पण त्यामुळे निसर्गाला धक्का लागता कामा नये हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण हे तयार व्हायला कित्येक वर्ष गेलेत तेव्हा हे तयार झालेलं आहे. तेव्हा आपण मानव आपण विध्वंस करायचंच कामाचा आहे आपण माणूस. मला हा प्रश्न पडला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महाराज घोड्यावरून एवढा प्रवास कसं काय करत होते राव? इथं आपल्याला गाडीत 3 तास बसायचं म्हणलं तर पेकाड घायला येते, आणि घोड्यावरून एवढा प्रवास, कुठं आग्रा, कुठं सह्याद्री, काय कुठला कुठं मिळत नाही. एवढं अंतर घोड्यावरनं प्रवास करणं सुखाचं नाही. आणि शत्रूला गाफील ठेवून या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे खूप जिकरीचं काम आहे. तेव्हाचे लोक हे ग्रेटच आहेत, त्यांचा नाद आता लोक करू शकत नाही. कामाची क्वालिटी म्हणा, तेव्हाचं वेळेचं बंधन आणि जो लोकांसाठी केला त्याग हे न भरून येणार आहे. आता आपल्या पक्ष्यांचा किलबिलाटाचा आवाज येतोय. आता सकाळचे 9:15 आले, आत्ताशी अजून 40 किलोमीटर राहिले, म्हणजे 25 किलोमीटर फक्त आपण मगाचपासून प्रवास करतोय. आता आपण रस्ता बघू शकतो कसला खराब आहे, आणि असल्या रस्त्यात आपण ब्लॅक पॅन्थर घेऊन चाललोय. ॲक्च्युली इथं आपली यशवंती पाहिजे होती, कारण ही आपली किया कॅरेन्स आपण इथून घेऊन चाललोय, म्हणजे ब्लॅक पॅन्थर. आपल्या बोलरला आपण विश्रांती घेतलेली आहे, म्हणजे यशवंती. असल्या उबडताबड पण म्हणलं तर ह्याला पण काय ना उद्या आपल्याला असल्या रस्त्यात न्यावं लागणारच आहे कामासाठी. हे पाहू शकता आपण.
निसर्गरम्य वातावरण. हे पहा, हा कोयनेचा बॅकवॉटर आहे. वाह वाह, म्हणजे इकडं आल्यासारखं सार्थकी लागलं म्हणायचं. हा पाहू शकता आपण नेकलेस पॉईंटसारखा व्ह्यू झाला हा जो भोरमध्ये आहे तो बॅकवॉटर आहे. किती मस्त धुक्याची चादर पसरलेली आहे. हे आपले ब्लॅक पॅन्थर, मस्त व्ह्यू आहे. वा. हे सुख अनुभवण्यासाठीच तर मी ह्या मार्गाने आलो. जरा गाडीची झीज झाली, अंतर जरा कमी झालं, आपलं वेळ वाढला, कारण रस्ता खराब असल्यामुळे थोडा वेळ जास्त गेला, पण हे सुख न शब्द सांगता येणार आहे. कोयनेचा बॅकवॉटर आहे हा. म्हणजे आपण त्या तिकडून आलो, आपण पाहू शकतो ना, तिकडून आपण एवढं मार्गक्रमण करत आलो. किती खराब आहे. ब्लॅक पॅन्थरचा हालच आहे राव. उद्या त्याला दवाखान्यात नेल्यावर तो डॉक्टर म्हणणार आहे, अरे तुम्ही काय गाडी चालवलाय का डंपर चालवलाय, माणसं का जरा वागा म्हणणार. 2 महिन्यात लागा तुम्ही 10 ना 11,000 किलोमीटर करून यायला लागलाय. मग आम्ही म्हणणार आम्ही काय घरात दारात लावाय आणले, कामालाच आणले नव्हता. मग 10 उद्या नाही तर 10 12 उद्या गाडी तर चालवलीच पाहिजे. पाहू शकता कोयना वॉटरची बॅकवॉटर आहे, कोयना धरणाची बॅकवॉटर आहे. पहा पाण्यावरती लाटा बघा कशा तयार झाल्या. वा वा वा, विहंगम दृश्य आहे. सकाळचे 10 वाजून 15 आता इथून आपलं लोकेशन आहे आपल्याला नदी पार करून जायचं आहे. का ते फेरी बोट आल्यानंतर आपण ब्रिज करायचं चाललं, आपल्याला तिकडे जायचं आहे. जोरात सुटलं इथं रस्त्यावर एक सुद्धा माणूस ना, निर्मनुष्य रस्ता 65 किलोमीटरचा होता. वाहन नाही त्या रस्त्यावरती, गावकरी आहेत पण ते गुरं वगैरे चालू आहेत. हे पाहू शकता आपण, हा CM Eknath Shinde यांचा बंगला हे सगळा दरेगावात. आता आपण गाडवलीमध्ये हे चरापाईमधनं आपण गाडी देतो, त्यासमोर तिकडे तापवायला नेणार, आता फिरून एकदा गाडी इथं आणणार. त्याच्यामध्ये दिसतंय ना क्रेन, 1 2 आणि 3. आपल्याला मधल्या क्रेनचा माप घ्यायचं आपल्याला जाऊन. आपलं ब्लॅक पॅन्थर आपण याच्यामध्ये ठेवले, हे सर्व पाणी आहे. आपण खाली चिपळूण मार्ग आलेला आहे, रघुवीर घाट मार्ग आहे, त्यामुळे आपण या बाजूला आहे. तापोळा मार्ग आला असतो आपण तर तिथं त्या तिथं असतो आपल्याला. मधलं क्रेन आहे, टॉवर क्रेन, तिथं आपल्याला जायचं. ते हाईट बघा किती मोठी आहे.